नमस्कार. आजकाल बऱ्याचदा पंचकर्म म्हणजे काय हा प्रश्न विचारला जातो. पंचकर्म ही आयुर्वेदातली अत्यंत महत्त्वाची अशी उपचार पद्धती आहे. पंचकर्मामुळे शरीरातील दोषांचा साठा नाहीसा होतो. अगदी सोप्या भाषेत पंचकर्म म्हणजे शरीरशुद्धी, डिटॉक्सिफिकेशन. शरीरातील दोषांचा साठा नाहीसा झाल्यामुळे शरीरात असलेले रोगही कमी व्हायला मदत होते आणि त्याचबरोबर रोग प्रिव्हेन्शन किंवा रोग होऊच नये म्हणून आपल्याला पंचकर्माची असा दुहेरी फायदा आपल्याला होतो. पंचकर्मा पंचकर्मामुळे लवकर गुणही यायला मदत होते. असा एक गैरसमज आहे की आयुर्वेदामुळे उशिरा गुण येतो, पण पंचकर्मामुळे शरीरशुद्धी झाल्यामुळे शरीरातील दोषांचा साठा नाहीसा होतो. त्यामुळे उरलेल्या दोषांची चिकित्सा करायला जास्त वेळ लागत नाही आणि लवकर गुण यायला मदत होते. जसं साधं उदाहरण घेतलं आपण तर आपली गाडीची सर्व्हिसिंग आपण करून घेतो. गाडीला काही झालेलं नसतं तरी आपण सर्व्हिसिंग करून घेतो, किंवा जर बिघाड झाला असेल तर आपण सर्व्हिसिंग करून त्याचं बिघाड दुरुस्त करून घेतो. सर्व्हिसिंग केल्यामुळे गाडीचं मायलेज, तिचं आयुष्य, तिचं एक स्मूथनेस असं वाढायला मदत होते. तसंच शरीराची शुद्धी केल्यानंतर, शरीराचं डिटॉक्सिफिकेशन केल्यानंतर असलेल्या रोगातील दोषांचा साठा नाहीसा होऊन तो रोग बरा व्हायला मदत होतेच, पण त्याबरोबरच रोग होऊच नये, पुढचे जे रोग उद्भवणार आहेत ते होऊ नये म्हणून prevention is better than cure हेही साध्य व्हायला पंचकर्मामुळे नक्की मदत होते. धन्यवाद.